हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर पार्लरमध्ये सायडर मेकअप होते आणि ब्रायडलच्या मेकअपसाठी आम्हाला आहे ना लोकेशनवरती पण जायचं होतं. पूनम पण आली, आता पल्लवी पण आली आहे आणि इकडं सचिन पण आले. सचिन डायरेक्ट गाडीमध्ये लावू राहिला. आज दादूचा पेपर आहे पुन्हा बारावीचा बोर्डाचा.
विचारलं मी, इंग्लिशचा पेपर होता त्याचा.
हा ना. तर आता आम्हाला निघायचंय, जायचंय पांगरीला. डायरेक्ट गाडीमध्ये लावले त्यांनी. नऊ वाजले आता आणि सचिनने लेट केलंय बर का. सचिन दरवेळेस तूच लेट करतो. आता येणारच नाही बरं का मुद्दाम इकडं.
त्याला नाही आवडत का?
आवडत पण नाटक कर. सगळ्यात पहिले ना मी केसांचे कर्ल वगैरे करून घेतले होते आणि गजरे यायचे होते, त्याच्यामुळे ना अर्धी हेअरस्टाईल बाकी होती. तोपर्यंत मी मेकअप केला ब्राईडचा. आणि मला कमेंट येत राहता की आम्हाला मेकअप ऑर्डर द्यायची आहे, तर तुम्ही मला आहे ना डायरेक्ट इंस्टाग्रामला ना मेसेज करा, तर मी तुम्हाला आहे ना तिथे रिप्लाय करेल. आणि ब्रायडलचा आहे ना दुसरा पण लुक होता नऊवारीवरती सप्तपदीसाठी, तर तो लुक आहे ना दुपारी होता. आपल्या मेकअप आर्टिस्टच्या आय डीवरती ना मेकअपच्या खूप भारी भारी रील्स टाकल्या आहे मी, तर तुम्ही ना नक्की बघा आणि फॉलो नसेल केलेलं तर नक्की करा. आणि गमे अपेक्षा I D, त्याच्यावरती तुम्हाला मिनी ब्लॉग पण बघायला भेटतील, तर तुम्ही नक्की बघा. आणि ब्रायडलचं लुक कसा झाला आहे तो पण कमेंट करून नक्की सांगा. ब्रायडलचा एक लुक झाला आहे.
पांगरीला.
आम्ही चाललोय आता नाश्ता करायला. तर लय भूक लागली आम्हाला. सचिन, तुला लागली भूक? टाकला गाडी चालू चालू. आम्ही काम करू करू थकलो. आता आम्ही ना नाश्ता करून येतो, काहीतरी वडे न ते खाऊन येतो. बॅगीला कुलूप लावले ना? हा, मग काय नाही.
लावले.
वडापाव, वडापाव.
एकत्र आहे.
चटणी कस
अयो, लय गरम.
लय घरा. आत्ताच त्यांनी गरम गरम ही काढली.
जाऊ दे, काय ना.
काय झालं?
काही नाही, काय
घे नाही.
काय ना.
काय पल्लवी?
तुझ्या का मोबाईल?
मी ना केव्हाच नाश्ता करून आलोय आणि इतक्या रील्स मस्त शूट केल्या आम्ही इथं.
रील्स काढतो मग मी ना.
आम्ही भारी भारी रील शूट केलंय. आता आम्ही चाललोय जेवायला. लग्न लागले तोपर्यंत आमच्या रील शूट चालू होत्या. किती वाजले आता?
पूनम, किती वाजले?
एक वाजून गेला असं.
एक सव्वा एक.
एक. हा, ब्राईडचा दुसरा पण लुक आहे.
कंप्लीट पाहूनला लग्न लागलं.
आता पहिले जेवण करतो आम्ही मस्त.
टायमिंग
लॉन्स आहे आणि इकडे आम्ही रील शूट करत होतो. पल्लवी, भारी झालं ना रील?
इथं लक्झरी का? लग्नाची गाडी का?
हा.
ऑर्डरवर नाही ना, आम्ही आत्ताच घरी आलो आहे. आता चार वाजले आणि पल्लवी मस्त मला तेल लावून देणार आहे आता, कारण आहे ना दोन दिवस झाले आम्ही हेअर वॉश केला आहे ना, दोन दिवस झाले असते ना आपण हेअर वॉश केला, तर तेल नव्हतं लावलं, ऑर्डरला जायचं होतं त्याच्यामुळे, नाही तर लय असं ते चप्पू चप्पू दिसतं. तर आता ऑर्डर नाही येत किती आठ एक दिवस, त्याच्यामुळे ना आता तेल लावून घेते. मम्मी बनवते आता स्वयंपाक. सहा सात वाजत आले असं आहे ना, कस्टमर पण चालू झाले होते, आले आले आम्ही मम्मीने कस्टमर केले.
पाहिलेच नाही.
लाईट लावला तर किती उजेड पडलाय पाय ना.
हम्म.
अजून पण आम्हाला घरामध्ये लाईट लावायचे आता, ते येत आहे फिटिंग करायला लाईटची. मस्त आता घरात अजून उजेड राहीन आपल्या.
हम्म, ते एक पडदे ते लावायचे थोडं थोडं हळू.
ते पडदे ते नंतर लावू आपण, पण आधी लाईट लावून घ्यायचे, कारण घरामधले अंधार अंधार वाटतो. म्हणजे रात्रीचं तिकडं कामच नाही करते. पार्लरमध्ये तीन चार लाईट आहे, तिथं येतं काम करता, पण इकडं हॉलमध्ये तिकडं मस्त लाईट लावायची आता मोठे मोठे. आज मस्त बटाट्याची भाजी बनवायची.
त्या दिवशी सारखे करणार आहे मी, बाजूला आवरले होते ना.
हम्म. लेसन ते काढून घे, नाही तर इथं एक लाईट येणार आहे, इथं एक लाईट, तिथं एक लाईट, इथं एक लाईट, चार चार लाईट घरामध्ये.
इकडे बरं मम्मी.
आटपलं.
बांगड्या बाजूला ठेव, बांगड्या बाजूला.
इकडं आटके हे का
वांगडे बाजूला घ्या.
वरून काय लावून बोल राहिली?
कुठलं आहे?
ते बोर्ड पूर्ण खोलायचं का हो?
इकडे ये.
हम्म.
हात का?
आणि ते सिमेंट लावलेलं सगळं निघून जाईल.
नाही, एवढं नाही पडणार.
आता नाही ना?
हा डायरेक्ट पी ओ पीच्या वेळेसच चांगलं करू परत आपण.
हम्म. कलरची.
हा ना, कलर द्यायचा आहे का?
हा कलर कलर आणि परच्या सोबत करावं लागेल, कारण डबल डबल सामान सगळं बाहेर काढावं लागेल त्याच्यामुळे.
तीन मीटर बाहेर आहे का यांची?
बल्ब पण आणायचं एक रे.
दोन
घरामध्ये ना तेवढा पसारा झालाय, तर ही मम्मीची ते ट्यूब आहे ना ती पण व्यवस्थित बसून घेतली. इकडं पण लाईट बसवलाय आणि इथं बसवायचं होता, हा इथं बसवायचा होता, पण आहे ना <clears throat> लाईटच नव्हता, म्हणजे दोन ट्यूब होत्या पण त्या दोन्ही पण आहे ना खराब झाले, त्याच्यामुळे तिथं बसवायचं राहिलं आहे, पण आता तिथं नंतर बसू आम्ही. तर <laughs> दादा मुद्दाम करतो कसा असं डोकून पाहतो. तर इथं पण मशीन एवढा पसार झाला, कारण ते ड्रिल मशीनने ओलं मारले ना तर ती सगळी माती शिमीट आणि ते खाली पडलंय, त्याच्यामुळे ना आता ते पहिलं सगळं आवरून घ्यावं लागेल पसारा. हे बाग पण व्यवस्थित लावायचं आहे.
तुला एक
<clears throat> हे पाहिलं का? मला खरंच वाटलं, मी आधी पाहिलं, मला खरंच वाटलं पैसे, पण पैसे नाही ते.
बांगडी घाल.
चल ना, आपल्याला आवरायचं आहे सगळं, सगळं आवरायचं आहे आता.
बांगडी घालून घे एवढी जर.
एकदा आवरून घेऊ, मग आपल्याला एक व्हिडिओ शूट करायचा आहे, तो व्हिडिओ शूट करू. आमचा ना व्हिडिओ शूट करून झाला होता, पायाचं मास्क होतं त्याचा आणि दादू ना असं माझा मुद्दाम व्हिडिओ काढत होता. गरम पाणीच येऊ राहिलं नुसते.
लय कडक आला का गं?
असं हाताने चोळून देऊ का?
मग काही नाही, मक्या नाही का तिथं? मक्या नाही, मक्या.
चल झाले गोरे, बाय बाय.
हम्म, झाली ना गोरी, चमकत आहे ना.
इथं काय झालं मम्मी? आधी नव्हतं हे.
होत.